पालघरमधील आदिवासी यूट्यूब कलाकारांचा नागपूरमध्ये झेंडा. नागपूर येथे झालेल्या tribal फॅशन शोमध्ये पालघरमधील आदिवासी यूट्यूब कलाकारांचा दबदबा राहिला आहे. नागपूर या ठिकाणी tribal fashion show दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केला होता. या ठिकाणी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, बस्तर तसेच पूर्ण भारतातून पंचेचाळीसपेक्षा जास्त आदिवासी जमातीच्या लोकांनी आपली संस्कृती सादर केली आणि सहभाग नोंदवला होता. आणि आपल्या पालघरची आदिवासी संस्कृती सादर करण्यासाठी पालघरचे आदिवासी यूट्यूब कलाकार रवी सातपुते, किरण वरठा, पायल वरठे, लक्ष्मी सातवी आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून नितीन दिवा आणि आकाश दांडेकर असे कलाकार गेले होते. या कलाकारांनी आपल्या पालघरची संस्कृती आणि आपला तारपा नृत्याचे योग्य सादरीकरण केले आणि सिद्ध करून दाखवले की आम्ही देखील कमी नाहीत. या शोमध्ये आपल्या पालघरचे रवी सातपुते यांचा प्रथम क्रमांक आला आणि त्यांना मिस्टर नागपूर या नावाने गौरविण्यात आले. त्याचबरोबर या शोमध्ये आपल्या पालघरचे दुसरे कलाकार किरण वरठा यांचा तिसरा क्रमांक आला आणि या शोचे ते सेकंड रनरअप म्हणून गौरविण्यात आले. पालघर जिल्ह्याचा अभिमान यांनी या कलाकारांनी नक्कीच वाढवला आहे. या सर्व कलाकारांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीकरता मनपूर्वक शुभेच्छा.
ठिकाणी उपस्थित मान्यवर, परीक्षक आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझे आदिवासी बंधू आणि भगिनी यांना माझा मानाचा जोहार. जय सेवा, जय जोहार. माझ्या हातामध्ये हे जे वाद्य आहे, हे वाद्याला आमच्या पालघरमध्ये तारपा असं वाद्य म्हटलं जातं. हे फक्त वाद्य असं नाहीये, तर ह्या जेव्हा एखादं धार्मिक आमचा आदिवासीचं कुठल्याही देवाची पूजा करायची असेल तेव्हा हे प्रथमतः हे तारपा वाजवलं जातं आणि तेव्हा अंगामध्ये देवी शक्ती येऊन अशा ज्या आपल्या निसर्ग देवता आहेत त्यांची पूजा केली जाते. आता याच्यामध्ये एक बघितला, विचार केला तर हे जे सुरू आहे याला त्याच्याला आमच्याकडे कोक बोलतात. कोक म्हणजे हे बघितलं, हे ताडाचं झाड असतं, तर ताडाच्या पातीपासून याची निर्मिती केलेली आहे आणि याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं अं, हा जे चिपकव चिपकवण्यासाठी उंबराचं झाड असतं, त्याचं चीक काढून त्याला चिपकवलं. त्याच्यानंतर हे विचार केला, हे दोन नळ्या आहेत, या दोन नळ्या बांबूपासून बनवलेल्या आहेत. आणि असं म्हटलं जातं की जेव्हा विश्वाची निर्मिती झाली तेव्हा या विश्वामध्ये फक्त दोनच जाती होत्या, त्या जाती आणि पुरुष, मेल आणि फिमेल. आणि हे तारपा बनवण्यासाठी या दोन गोष्टींची खूप महत्व आहे, कारण हे मेल आणि फिमेल ह्या दोन नळ्या जेव्हा एकत्र वाजतात तेव्हा तारपा वाजतो, अन्यथा हा तारपा वाजत नाही. म्हणजे दोघांचं पण कॉम्बिनेशन खूप महत्वाचं आहे. म्हणजे हा पूर्ण सं- संसार आहे, जो विश्व आहे, या दोन जातीनेच बनलेला आहे. त्याच्यानंतर हे जे आहे, हे जे याला स्वरूप म्हटलं तर हे सुद्धा बांबूपासून बनवलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं हे जे वरचं टोक दिसतंय, याला दुधी भोपळा असं म्हणतात आणि इकडे लोकी असं काहीतरी बोलतात, तर त्याच्यापासून हे बनवलेलं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे आवाज निघतात ते सुद्धा दोन बांबूच्या काड्या आहेत आणि त्या कट करून ते बनवलेले आहेत, त्याला आमच्याकडे जिबळे असं बोलतात. आता याच्यावर तुम्ही बघताय याच्यामध्ये हा फक्त तारपा हे वाद्य नाही तर एक नृत्य सुद्धा आहे. आणि तारपा नृत्य हे पूर्ण आमच्या पालघरमध्ये तर खूपच फेमस आहे, पण एक वारली चित्रकला कदाचित तुम्ही मला तुम्हाला माहिती असेल, पूर्ण जगभर ही वारली चित्रकला, वारली आर्ट आहे हे सगळीकडे पसरलेलं आहे. आणि खरोखरच मला अभिमान वाटतो की आपली संस्कृती आहे ही जगामध्ये सबसे बढिया आहे. म्हणूनच हे जे वाद्य आहे हे वाद्य आमच्याकडे वाजवण्यासाठी नुसतंच हे तारपा वाजवलं जात नाही, तर त्यासाठी विशिष्ट प्रकारची पूजा केली जाते, व्रत सुद्धा आहेत. म्हणजे नागपंचमीला जोपर्यंत नागपंचमी होत नाही तोपर्यंत हे वाद्य वाजवलं जात नाही. त्याची निसर्गामध्ये विविध प्रकारच्या, आता माझ्या डोक्याला तुम्ही बघत असाल, माझ्याकडे डोक्याला हे धान आहे, धान्य आहे. आता हे धान्य जेव्हा आपण शेती करतो आणि शेती केल्यावर जे प्रथमतः आपल्याला पिकतं ते आपल्या धनतरी माता किंवा आपली जी धनलक्ष्मी आहे हिचं पूजन केलं जातं आणि ही वर्षभर सांभाळून ठेवली जाते. आणि जेव्हा प्रथमतः पाऊस पडतो, पाऊस पडल्यावर आमच्याकडे पहिला जो सण होतो तो कोळी भाजीचा सण होतो. आणि तेव्हा कोळी भाजी पड- जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा हे धान्य त्या ठिकाणी पेरलं जातं आणि पेरल्यानंतर ते चांगलं उगवतं की नाही हे तिथे बघितलं जातं की चांगल्या पद्धतीने उगवले आहे, म्हणजे आपल्याला पेरणी करण्यासाठी धान्य अगदी बरोबर आहे. अशा सगळ्या गोष्टींचा माझ्या पायामध्ये घुंगूर आहे, याला आमच्याकडे चाळ बोलतात. आता हे चाळ तर तारपा आणि एक गोळकाठी असते. आता ते मला तो नाचणार त्याच्याकडे गोळकाठी असतो, यांचं सगळ्यांचं कॉम्बिनेशन ठेका घालण्यासाठी त्याचा युज केला जातो. अजून याच्यामध्ये बघितलं या तारपामध्ये एकूण बहात्तर चाळे आहेत, म्हणजे स्वर, हे स्वर बहात्तर चाळे आहेत, हे सगळे स्वर अगदी वाजवले जातात. आणि जेव्हा एकदा हा तारपा तोंडाला लावला जातो तर नॉन स्टॉप तोंड तर काढावं लागतं, कारण कंटिन्युअली त्याला हवा द्यावी लागते, ऑक्सिजन नाकातूनच घ्यायचा, नाकातूनच सोडायचा, आणि हे इझिली वाजवणं खूपच मुश्किल आहे. आणि नुकतंच आम्ही याच्यावर डिस्कस केलं, कारण आमच्याकडे ही आता संस्कृती ठराविक लोकच उरले ते वाजवतात आणि वाजवतात, यंग जनरेशनला हे वाजवता येत नाही. तर जे वाजवत आहेत त्यांच्याशी मी भेटलो, मीटअप केली आणि त्यांना सांगितलं की हे तारपा आमच्या नवीन पिढीला कसं शिकता येईल यासाठी आम्ही प्लॅनिंग केलं आहे. आणि प्रत्येक महिन्यातून एव्हरी संडेला आम्ही एक लहान मुलांना जे आहे फ्री ऑफ कॉस्ट, त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा आम्ही त्याच्यावर ज्याला आवड आहे शिकण्याची त्याला आम्ही हे तारपा शिकवणार आहे. धन्यवाद. मी प्रफुल्ल भाई आणि पूर्ण टीमचं. हा, येस,
तारपा.
हे याचं साऊंड कसं येतं, रिअल साऊंड कसं येतं?
म्युझिक.
रिअल साऊंड येते मॅडम.
यातून काहीतरी आवाज येत असेल ना?
हो येतो, ऐकू शकतो. येस.
मग जे येते ते ऐकावा.